नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
हे अत्यंत चुकीचं वाटायचं, परंतु नंतर नंतर लोकांची ती सवय अंगवळणी पडली आणि मग कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं की अरेच्या, आपण जर काम सांगितलं तर होणार नसेल तर नेता आहे आणि त्याचं नाव आहे अजितदादा पवार. आणि म्हणून आज जर तुम्ही गेला तर त्यांच्याकडनं शिकण्यासारखं काय आहे हो? बऱ्याचशातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल की आज सकाळी 6 वाजता दादा कासारवाडीच्या रेल्वे स्टेशनला त्या ठिकाणी गेले, तिथून मेट्रोमध्ये बसले, पुण्यापर्यंत आले. 6 वाजता अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी तारांबळ उडाली. त्या ठिकाणी त्यांनी तर एकदा असं सांगितलं बारामतीमध्ये की फक्त मी दिवसाची वाट पाहत असतो, दिवस उजाडला की त्यांचं काम त्या ठिकाणी सुरू होत असतं. आणि त्याच्यामुळं प्रशासनापेक्षा उजवं काम करील. दादा बँकेमध्ये निवडून आले त्यावेळेला या बँकेच्या ठेवी होत्या 250 कोटी रुपयाच्या, साधारण 100-125 कोटीची कर्ज होती आणि साधारणतः 50-50 कोटीचा त्या ठिकाणी नफा होता. आज जर तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं तर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक दादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी करू शकते. त्याच्या पुढची जाऊन गोष्ट सांगतो, तुम्हाला काहीच करायचं नसेल तर फक्त एक गोष्ट करा, महिला भगिनींनी आमच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये त्या ठिकाणी खातं ओपन करा. ते खातं ओपन केल्यानंतर वर्षभर आमच्या ठेवा, फक्त पैसे घालायचे. हा जर प्रयोग केला तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी वर्षभरामध्ये त्या आमच्या महिला भगिनीला जर कुठला अपघात झाला अथवा दुर्दैवाने जर अपघाती मृत्यू आला तर त्या महिला भगिनीला 2 लक्ष रुपयापर्यंतचा विमा हा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही त्या ठिकाणी मोफत देत असते. अशा असंख्य योजना आहेत की ज्या तुम्हाला मला कमी वेळामध्ये या ठिकाणी सांगता येणार नाही. आणि जे अनेक चेअरमन या ठिकाणी आलेले आहेत. 0% दराने 3 लाखापर्यंत कर्ज देणारी पहिली बँक भारतातली कुठली तर ती आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, जी अजितदादा आणि दिलीप वळसे पाटील साहेब.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.